तन आणि मन यांचा एकत्रित व्यायाम म्हणजे योग होय. संकेत पुरवत. दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त श्री दत्तबौद्धेशी विकास मंडळ अरण संचालित संजीवन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, वसुंधरा इंग्लिश मीडियम स्कूल व एस एस प्राथमिक विद्या मंदिर मोडनिंब या ठिकाणी दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी योग प्रशिक्षकांनी योगा का करावा व तो केल्याने होणारे फायदे सांगितले. प्रशालेमध्ये योग अनेक प्रात्यक्षिके सुरू झाली. त्यावेळी विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या संकुलातील एकूण चारशे बत्तीस विद्यार्थ्यांनी योगासने व प्राणायाम करून घेतली गेली. यामध्ये वॉर्मिंग अप, ताडासन, वृक्षासन, वज्रासन, सिंहासन, हास्यासन, सूक्ष्म व्यायाम, कपालभाती, अनुलोम विलोम, सूर्यनमस्कार इत्यादींचा समावेश होता. बालचमूंनी हास्यासन अतिशय आनंदाने प्रात्यक्षिक सर्व आसने व प्राणायामचा आनंद घेतला. शाळेचा सर्व परिसर हास्यासनाने दुमदुमला होता. संस्थेचे अध्यक्ष तथा समाज कल्याण समिती मान्य सभापती मान्य श्री शिवाजी कांबळे, योग गुरु महेश पवार, मोहन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पतंजली योग समिती जिल्हा सदस्य प्राचार्य सुभाष रंदवे सर, श्री संकेश पुरवत, श्री बाळकृष्ण व्यवहारे यांच्यासह मुख्याध्यापक अमोल सरडे सर, योग प्रशिक्षक नीलकंठ पवार, सर्व शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी योग प्राणायामचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या चव्हाण मॅडम यांनी केले, तर प्रास्ताविक प्राचार्य सुभाष रंदवे यांनी केले. आभार मुख्याध्यापक सरडे यांनी मानले.